Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त 22 ते 27 जुलै या कालावधीत शिक्षण सप्ताह कार्यक्रम श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित जिजामाता high school and junior college Jejuri या विद्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सप्ताहाच्या समारोप कार्यक्रमाचं उद्घाटन संस्थेचे सहसचिव दत्तात्रय गवळी, जेजुरी बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी अनिल जगदाळे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मुख्याध्यापक महामंडळाचे सचिव, विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर, मार्तंड देवस्थानचे प्रमुख विश्वस्त अनिल सौंदाणे, पोपट खोमणे, मंगेश घोणे, पुणे जिल्हा भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष सचिन पेशवे, पत्रकार नितीन राऊत, जेजुरी शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष पत्रकार रमेश लेंडे, प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे, पर्यवेक्षक सतीश पिसाळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांची मानवी साखळीनं संपूर्ण जेजुरी शहर वेढलं होतं. या शिक्षण सप्ताहात अध्ययन अध्यापन साहित्य दिवस, मूलभूत संख्याज्ञान आणि साक्षरता दिवस, क्रीडा दिवस, सांस्कृतिक दिवस, कौशल्य आणि डिजिटल उपक्रम दिवस, मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम दिवस, शालेय पोषण दिवस, समुदाय सहभाग दिवस असे 7 दिवस वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमात शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. शिक्षण सप्ताहाच्या सांगता कार्यक्रमात संपूर्ण जेजुरी शहरात विद्यार्थ्यांनी मानवी साखळी तयार केली होती. कार्यक्रमाचं नियोजन पर्यवेक्षक सतीश पिसाळ, शाळा समन्वयक प्रल्हाद गिरमे, माध्यमिक विभाग प्रमुख बाळासाहेब जगताप, सोमनाथ उबाळे यांनी केलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.